नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री समर्थ सद्गुरू भाऊसाहेब महाराज जयंती व महर्षी श्री मार्कंडेय महामुनी जयंती निमित्त श्री गुरु भक्ती योग या विषयावर श्री समर्थ सद्गुरू नागनाथ अल्ली महाराज यांचे एल ई डी द्वारा प्रवचन बुधवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ते शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत संध्याकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत शिव मार्कंडे पटांगण भवानीपेठ येथे आयोजित करण्यात आली आहे. मागील तेरा वर्षांपासून येथे प्रवचन कार्यक्रम आयोजित करत आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. यावेळी शहर उत्तरचे प्रभारी राजकुमार पाटील व माजी नगरसेविका अंबिकाताई पाटील, शशी अन्नलदास सर्व साधक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. वैशिष्ट्य म्हणजे लहान मुले अभ्यास करत, माता भगिनी विड्या वळत प्रवचन ऐकतात.
अली महाराजांचं प्रवचन गेल्या तेरा वर्षापासून या शिवमार्कंडेय पटांगणावर होत आहे. या पटांगणावर करायचं भाग्य आम्ही ज्यावेळेस या, या ठिकाणी नागनाथ अली महाराजांचे सगळे साधक रवी अण्णा असतील, बडगंची साहेब असतील, आमचे चाटला साहेब असतील व सर्व आमचे भजनी मंडळाचे माता भगिनी व सर्व साधक या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या सगळ्यांमुळं हा किरण मालक या प-, या चांगल्या पद्धतीचा एक धार्मिक आध्यात्मिक एक प्रवचनाचा कार्यक्रम या भागामध्ये सुरू आहे. सांगताना आनंद वाटतोय. या, या ठिकाणी एक अतिशय पूर्ण ओसाड पडलेलं आणि घाणेरडं हे सगळं पूर्ण पटांगण होतं. माननीय आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या निधीतून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं वॉल कंपाऊंडचं काम झालं आहे. तरी सुद्धा थोडंसं वॉल कंपाऊंडचं काम पुढं आणि पाठीमागं कमी आहे. त्याला साधारण एक दहा ते पंधरा लाख रुपये लागतील. मी आशा व्यक्त करतो, नागनाथ अल्ली महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, येणाऱ्या या निधीमधून एक दहा पंधरा लाख रुपये जर दिलं तर तिथं एक गेट, बंदिस्त गेट आणि वा-, राहिलेलं वॉल कंपाऊंड होईल आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या भागामध्ये निर्माण होईल. एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होत असताना सुरुवातीचा दिवस आहे. मी सगळ्या माता भगिनींना विनंती करतो, सगळ्या वडीलधाऱ्यांना, सगळ्या भक्तगणांना विनंती करतो, आपण आज फक्त प्रवचन कीर्तन ऐकून घरी जाऊ नका, तर आजूबाजूला शेजाऱ्यांना एक चांगलं धार्मिक आध्यात्मिक प्रवचन ऐकण्यासाठी त्यांना प्रवृत्त करा आणि उद्या यापेक्षा दुप्पट तिप्पट संख्या या ठिकाणी येईल असं मी आशा करतो. या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला बोलवलं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि प्रवचनाला उशीर झालाय याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो आणि लवकरच आता प-, प्रवचन सुरू होईल असं या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबराया.
तसंच मार्कंडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त मागच्या तेरा वर्षापासून सातत्याने आपल्या भागात प्रवचन कार्यक्रम होत आहेत आणि यासाठी या भागातले सर्व भक्तगण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभागी होतात. मी खरंच भाग्यवान समजतो की या तेराव्या वर्षाचं पूजन उद्घाटन मला मान मिळालं आणि असंच सतत संत अली महाराजांचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहावा एवढंच मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करते उलटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देवा सुरवर निकले भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे हाती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढ कार्तिक भक्त जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती.